किंवा अजून दाहुऱ्याची पण आपल्या गायींना वगैरे सूज असते भरपूर.
बर बर.
टाळ कुकडे, टाळ कुकडे म्हणजे आता काय होतं, टाळाला सूज येते, जिभेला काटं वगैरे येते. जिभेला काटं आलं की जनावर चारा हळू खातं, रवंथ हळू करतं. किंवा दाहुरे आणि घटसरापची पण सूज असते, त्यात पण दोन प्रकार आहे. घटसरापची म्हणजे इथं गट्टा येतो असा घागरीसारखा, घागरीसारखा गट्टा आल्यानंतर पाठीमागं सुजत जातं, ते घटसरापची सूज झाली. आणि धावऱ्याची सूज असते ती गाठीपासून ते गळ्यापर्यंत, ती गळ्यापर्यंत सूज आली की जनावरं पण चारा हळू खाणे, पाणी स्लो पिणे ही लक्षणं राहतात.
त्याच्यावर पण उपचार होतो.
हो, त्याच्यावर पण उपचार आहेत.
मंडळी नमस्कार. सध्या पशुधनाला फार मोठं महत्त्व आले. शेतकरी राजा बळीराजा आपल्या दारामध्ये पशुसेवा करून त्या ठिकाणी शेतीला अर्थसहाय्य होण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. दूध व्यवसाय त्या ठिकाणी बऱ्यापैकी स्थिर सावर झाला आहे. दुधाला दरही त्या ठिकाणी बऱ्यापैकी मिळत आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी दारामध्ये 1, 2, 3 किंवा त्या ऐपतीप्रमाणे मुकी जनावर असतात आणि त्या जनावरांचं पशुपालन त्या ठिकाणी तो शेतकरी राजा करत असतो. ज्याप्रमाणे माणसांमध्ये विविध आजार असतात त्याप्रमाणे पशूंमध्येही त्या ठिकाणी पाळीव पशूंमध्ये विविध आजार असतात. या आजारांमध्ये लाळ खुरकत असेल किंवा इतर काही रोग असतील, ही महाभयंकर रोग असतात. या रोगाला पशु त्या ठिकाणी सहजासहजी बळी पडतो. परंतु पशुसेवा ही ईश्वर सेवा म्हणून महूद चिकमहूदमधील आप्पासो भोसले नावाचा एक तरुण पशुमध्ये जे विविध प्रकारचे 100 आजार असतात त्या आजारांवर आयुर्वेदिक उपचार करून त्या जनावरांना चांगलं करण्याचं काम आप्पा भोसले हा तरुण त्या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून करतोय. आप्पा भोसलेच्या वडिलांकडे एक जुनं पुस्तक होतं 1960-61 सालामधलं. त्या पुस्तकाचा आधार घेऊन आयुर्वेदिक सेवा देत अनेक न जगणाऱ्या पशूंना, न जगण्याची गॅरंटी दिलेल्या पशूंना पुन्हा उभारी देण्याचं काम, पुन्हा उभं करण्याचं काम त्या ठिकाणी आप्पा भोसले नावाचा हा तरुण करतोय. पशुमध्ये विशेषतः वैरण खात असताना लोखंड पोटामध्ये गेल्यानंतर बरेचसे पशु त्या ठिकाणी दगावण्याची शक्यता असते, पण ते लोखंडाचं पाणी ही जी माझ्या हातात बाटली पाहताय ही आयुर्वेदिक वनस्पतीपासून तयार केलेले हे औषधे मंडळी, ही बाटली पाजून त्या लोखंडाचं पाणी करण्याचं काम आणि ते पशु जगवण्याचं काम आप्पासो भोसले नावाचा तरुण करतोय. हजारो मुक्या जनावरांना आप्पा भोसले नावाच्या तरुणाने त्या ठिकाणी जीवदान दिलंय आणि पशुसेवा ही ईश्वर सेवा मानून आपल्या कुटुंबाच्या सहकार्याने आपल्या आजोबांच्या आशीर्वादानुसार आप्पा भोसले नावाचा तरुण त्या ठिकाणी मुक्या जनावरांची सेवा करतोय. जे जनावर मरणाच्या दारात गेलं होतं त्या जनावराला या आयुर्वेदिक औषध उपचार करून त्या ठिकाणी त्या जनावराला यमाच्या दारातनं खेचून आणण्याचं काम आणि त्या शेतकऱ्याच्या दारामध्ये ते जनावर अनेक दिवस पुढे जगवण्याचं काम आप्पा भोसले नावाचा तरुण करतोय. जनावरांना आयुर्वेदिक औषध उपचार केल्यानंतर जनावर कसे जगतात आणि सगळी प्रक्रिया नेमकी कशी सुरू आहे ही सगळी माहिती चिकमहूदमधील आप्पासो भोसले या तरुण शेतकऱ्याच्या मुलाकडनं आपण जाणून घेतो आहोत. नमस्कार.
नमस्कार.
ही कसे सुरुवात झाली सगळी?
प्रथम माझं नाव आप्पासो दादासो भोसले.
मुक्काम पोस्ट चिकमहूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हं.
माझा मोबाईल नंबर आहे 9766601468. म्हणजे हे आमच्या आजोबापासून चालू आहे.
हं.
1962 सालचे पुस्तक आहे.
हे पुस्तक कधीच आहे?
1962 सालचं आहे.
बर बर
म्हणजे तवा की एक रुपयाला हे पुढे होते आमची, तवापासून ही उपचार पद्धती चालत आलेत आमच्या आजोबापासून.
बर बर बर.
हां, म्हणजे जनावराला कुठलाही आजार असू दे, म्हणजे 101 आजारावरती आपण उपचार पद्धती करतो. म्हणजे 101 आजार म्हणजे टाळ, कुकडे, किंवा धावरे, लंपी, चमड्या रोग, मस्टडी, दगडी, थायरिया, बुरशिया किंवा जनावरं चमकतात, मुरगळतात, मार लागतात किंवा हाडाचं कॅल्शियम वगैरे कमी होतं किंवा गर्भधारणा होत नाही किंवा फॉस्फरस वगैरे कमी होतं किंवा त्रिबीज फुटत नसेल जनावराचं किंवा पिशवीचं तोंड वगैरे बंद होत नाही, हां, गाभण न राहणे वगैरे.
हां, कोणते कोणते आजार? हं, हं, हं. किंवा माज न राहणे वगैरे हां हां.
किंवा आता म्हणजे बैलाचं काय असतं, छातीत भरतात बैल.
हं,
आता शरीर क्षेत्रात जेवढी बैल पळतात, म्हणजे काय चढ उतार लागला किंवा बैल कमी पडली किंवा त्यांच्या अंगावरती गाडी बांधतात, तर त्यामुळं फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार येतो.
हं, हं. बर
म्हणजे असे 101 आजारावर आपण उपचार करतो.
बर. आता सध्या जनावरांमध्ये जास्त आजार कोणता आहे?
जास्त आजार म्हणजे लाळ खुरकुदे, लंपी, चामड्या रोग.
बर.
लंपी म्हणजे आता चामड्या रोग आहे.
हं,
आता 1962 सालचं हे पुस्तक आहे, त्याच्यात देखील त्याची लक्षणं आहेत.
हं, हं,
म्हणजे पाय सुजणे, लाळ म्हणजे तोंडातून पाणी वगैरे पडणे, नाकपुडी वाळणे, फोडे येणे, ताप टेम्परेचर येणे असा प्रॉब्लेम असतो.
हं, हं, हं.
म्हणजे त्याच्यावर देखील 100% इलाज होऊ शकतो आपल्याकडून.
शेतकऱ्यांना ट्रीटमेंट कशी मिळते? जागेवर जाऊन मिळते का इथे शेतकरी येतात?
म्हणजे आता असे पॅकिंग करून घरपोच पार्सल देखील आपण पाठवतोय.
बर
म्हणजे आता काय काय लांब कस्टमर असतात, म्हणजे जवळजवळ नाही म्हणलं तर एक 700-800 किलोमीटरवरून हे मागवून घेतात आपल्याकडून.
बर.
इकडे नागपूर असेल, काशी, त्र्यंबकेश्वर, नाशिक, पुणे, मुंबई, जालना, बीड, संभाजीनगर, कोल्हापूर, 32 शिराळा, ऑल महाराष्ट्रात.
हं, हं, हं. ऑल महाराष्ट्रामध्ये. बर. आता याच्यामध्ये पार्सलमध्ये काय काय देतात तुम्ही?
म्हणजे आयुर्वेदिक बॉटल आणि आयुर्वेदिक पावडर असते. म्हणजे हे 101 आजारावरची चालते.
बर
जनावराला काही प्रॉब्लेम असेल, जरी नो गॅरंटीचं जनावर असेल तरी 100% आपण वाचवतो.
बर. आता ही पावडर कशापासून बनवलेली असते?
सर्व 101 वनस्पती, म्हणजे सर्व रानावनातून जाऊन ह्याची कशी असते, महिन्यातून एकदाच बड्डे असते.
बर, झाडपाला. बर.
म्हणजे डेरा म्हणजे मोठा असतात, एक 200-300 लिटरचं डेरा असतात, त्याच्यात ते संपूर्ण जडीबुटी टाकून खालनं त्याला वगैरे गौरे वगैरे 100 एक लावून ते पेटवून जसं धुपल गौरी म्हणजे जसं जसं पेट धरेल तसं हे औषध टिपी टिपी तयार होतं आणि एक 2 दिवस लागते त्याला तयार होय संपूर्ण.
हां. बर. हं, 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 हं. बर. आणि हे लिक्विड औषध तेच.
हां, तेच संपूर्ण 101 जडीबुटी असते आणि हे जे जडीबुटी जे होते त्याच्यापासून हे पावडर राहिलेले असते, ते त्याच्यापासून बनते चौथ्यापासून.
बर. आणि पावडरमध्ये पण? हं. बर. मग ते कसं खाऊ घालायचं मग?
खुराकात द्यायचं असते.
बर.
हे बॉटल आहे, ह्यातील 50-50 ml म्हणजे एक एक कप साधारण आणि पावडरमधील एक एक चमचा असं करणार.
हं. बर बर. बरेचसे तर लोखंड खाल्लेली जनावरांचे बी तू ते पाणी करून बाहेर काढलं वगैरे.
हो हो, लोखंडाचं पाणी म्हणजे कसं आहे आता तार खेळामुळं असतोय. लोखंडाचं कसं आहे माहिती आहे का, लोखंड जर असेल तर लोखंडाचे लक्षण असतात शेण पातळ टाकणे, चारा हळू खाणे, पाणी स्लो पिणे, रवंत हळू करणे, लंगत चालणे, दोन्ही पायाच्या मधोमध सूज येणे असा प्रॉब्लेम असतो.
हं, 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 हं,
तर लोखंडावर देखील 100% उपचार असतो. आणि लोखंड कसं आहे, दोन्ही पायाच्या मधोमध असतं.
हं.
आता कोणतीही जाड वस्तू असली की चावून चावून बारीक झाल्यानंतर पोटात जातं.
बर. हं.
तसं लोखंड काय पोटात जाऊ शकत नाही, डायरेक्ट हृदयात उतरतं.
बर. बर.
हृदयापाशी फुफ्फुसाला टच झालं की ती सूज येते.
हं.
सूज आल्यानंतर पूर्ण जनावर हिक होतं, चारा वगैरे सोडून देतं.
हं.
लईत लई जनावर महिनाभर 2 महिने जगू शकतं, त्याच्यानंतर बाद होतं. तर आपल्या औषधानं 100% ते कव्हर होतं.
होतं. म्हणजे आता किती जनावर अशी चांगली आहे?
हां, आता नाही म्हटलं तर एक वर्षात आपली पाठीमाग तेव्हापासून लोखंडाची निस्ती एक 5 ते 6 हजार जनावराला आपण जीवदान 100% दिलेलं आहे आणि बुकिंग हे आहेत.
जीवदान आणि बाकी इतर मग आता बऱ्याच
मग इतर 101 हजारावरती तर माप नाही, भरपूर पार्सल जातात आपले.
बरं, मग बऱ्याच वेळा आपण ती गाय भरल्यानंतर ती राहत नाही, उलटती वगैरे, मग त्यावेळेस मग कसा उपचार असतो?
हम्म, हम्म. म्हणजे त्याचा आता प्रॉब्लेम काय असतो ते समजला पाहिजे. तर शेतकऱ्यांनी म्हणजे काय काळजी घेतली पाहिजे, फुल हिटवरती गाय आली पाहिजे आणि हाफ हिटवरती न्यायची नाही.
हं.
आणि ज्या दिवशी गाय माझावी येते त्या दिवशी कधीच म्हणजे भरवायची नाही, कारण फुल हिट असते, कांडे आसपास झाली की भरपूर हिट वाढते, त्यामुळे रिपीट होते.
हं. हं. हं.
तर रिपीट होत असेल तर फॉस्फरस कमी असते किंवा हाडाचं कॅल्शियम कमी असते, थ्री बीज फुटत नसेल किंवा पिशवीला सूज असेल किंवा पिशवीला बारीक बारीक गाठी असतात, पिशवीचं तोंड बंद होत नाही, तर त्यासाठी हे 10 दिवस आपली आयुर्वेदिक पावडर चारायला लागते.
हं. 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 बरं.
आणि एक दुसरी आयुर्वेदिक बॉटल आहे, ती भरवल्यानंतर 20 मिनिटानं पाजायची.
हं.
100.
किती खर्च म्हणजे तुमच्या आजारानुसार खर्च आहे, कसा खर्च आहे?
हा, आजारानुसार म्हणजे हे 101 आजारावरती आहे.
बर.
ते 15 दिवसाचा कोर्स असतोय 2200 रुपयाला संपूर्ण.
बर. हां.
म्हणजे ऑल ऑन ओव्हर कोणताही आजार असू द्या, 100% त्यात वाचणारच 15 दिवसात.
मग त्याचबरोबर पावडर पण देतात का?
हा, पावडर आणि बॉटल.
बर.
आणि जे गर्भधारणेसाठी पाहिजे ते 1100 रुपयाला असते बॉटल.
हं.
आणि 100%, 100%, 101% गॅरंटी असते.
त्याची गॅरंटी आहे का पण तर? बर. बर.
म्हणजे आता नो गॅरंटीज डॉक्टरने वगैरे दिल्यामुळेच आपल्याकडे येतात ना कस्टमर, आणि नो गॅरंटी 100% वाचवायचं काम आपण करतो.
बर. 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 आता कुठली कुठली नो गॅरंटी असं एखादं उदाहरण आहे का?
म्हणजे एखादं उदाहरण असे आता भरपूर येतात रोज, नाही म्हणलं तर नो गॅरंटी सगळे असतात आपल्याकडे.
बर. बर. नो गॅरंटी म्हणजे कशाबद्दल दिलेली असते?
लोखंड जर खाल्लं तर जनावर वाचू शकत नाही, ऑपरेशन शेवट पर्याय नाही.
हां. हां. हां.
ऑपरेशन केलं तरी गॅरंटी नसते, आणि गॅरंटी दिली तरी म्हणजे डॉक्टर काय करतात, फाडून वगैरे ते ऑपरेशन केलं की एका महिनाभर एका जागेवरती ठेवायला लागतं, मग ते नो गॅरंटी होऊन जनावर जातं.
बर. हं, हं, हं. बरोबर.
तसले आपण जनावर वाचवतो. आणि लंपीचे असेल, आता लंपी म्हणजे सर्वात घातक रोग, जसा माणसाला गवर वगैरे येतो तशा गाठी येतात, फुफ्फुसाला पण गाठी असतात, आतून अंगाला चामड्याला गाठी असतात, ते पण जनावर नो गॅरंटीचं होतं.
बर. बरोबर. हं. हं.
म्हणजे उपचार वगैरे केमिकल करून, केमिकलचं कसं झालं तेवढ्या पुरतं म्हणजे पांघरून घालणं झालं, तसं आयुर्वेदिकचं मुळापासून दुखणं नष्ट करतं, त्यामुळे ते 100% कव्हर होतं.
हं. हं, हं. बर. आता ही आजार झाल्यानंतर औषधं घेतली, आजार गायब झाला, मग पुन्हा ही औषधं घ्यावं लागतात का?
हम्म. हम्म. नाही काय गरज पूर्ण.
बर.
म्हणजे आयुर्वेदिकचं कसं आहे माहिती आहे का सर, मुळापासून दुखणं नष्ट करतं आणि ही 101 आजारावरती चालतंय.
हं. बर. बर.
आता जर लोखंड असेल तर 2-3 आजार राहतात त्याला, तर कसे चारा हळू खातं, पाणी स्लो येतं, 2 आजार झाले, म्हणजे लंगत चालते 3 आजार, म्हणजे असे बरेचसे आजार असतात त्यात.
हां. बर. हं. हं, हं.
त्यामुळे जर एका आजारावरती उपचार दिला.
ए मग ती औषध परत घ्यावं लागत नाही ना?
नाही घ्यावं लागत. जर प्रॉब्लेम जास्त असेल तर एक महिन्याचा कोर्स करायला लागतो.
हां.
कारण कसं असतंय, आता आपण काही समोर बघत नाही, आता सरकीतून पण लोखंड जातंय किंवा शेतकऱ्यांना आपले ह्याची पण कटरची पण काळजी घेतली पाहिजे.
बरं. हं. हं.
जे जे पानं असतात त्याचा टोक जरी गेला तरी पण ते लोखंडाला जाऊन टोचतं, म्हणजे जनावराला जाऊन टोचतं, त्यामुळे ते प्रॉब्लेम येऊ शकतो.
हं. हं, हं. बरं.
किंवा तार असेल खिळामोळा, तसा जास्त प्रॉब्लेम असेल तर एक महिन्याचा कोर्स करायला लागतो लोखंडासाठी, त्या संपूर्ण कव्हर होऊन जातं.
हं. हं. आता ट्रीटमेंट तुम्ही इथे बी देतात आणि बाहेर जाऊन पण होम डिलिव्हरी पण देतात.
हो, बाहेर उपचार पण करतो. कारण कसं असतंय, आता इमर्जन्सी कस्टमर असल्यावर समोरासमोर बघा, म्हणजे त्यांची इच्छा असते कस्टमरची, बाबा तुम्ही समोरासमोर एक नजर टाकली पाहिजे, जनावर बघितलं पाहिजे.
हां. बरं. हं.
तर म्हणजे जनावर बघूनही आपण उपचार पद्धती करतो, म्हणजे वेळ असेल तर. हे जर कस्टमर नसेल, एखादं इमर्जन्सी असेल तर जाऊन उपचार करतो.
हं. हं. नाही, घरी आल्यानंतर बी उपचार होतो आणि प्रत्यक्ष जागेवर जाऊन पण उपचार होतो.
हां, बाहेर आल्यानंतर हो हो, प्रत्यक्ष जाऊन पण करतो.
सध्या जास्त आजार कुठला भेडसावतोय जनावरांना, मुख्य जनावरांना?
जास्त आजार आता लंपी, हाडाचं कॅल्शियम कमी होणे, दगडी, मस्टडी, म्हणजे असे 2-3 आजार आता चालूला आहेत भरपूर.
बरं. हं. हं, हं.
दगडी, मस्टडी आणि चमकणे, मुरगळणे, म्हणजे आता शेतकऱ्यांनी कोबा वगैरे केल्यानंतर जनावर घसटतात, मागं असं पाय फासटलं की ते कॅल्शियम कमी होतं, ते जनावर उठत नाही, म्हणजे ते पण नो गॅरंटीचं जनावर असते.
हं. बरं. म्हणजे बसले जनावर पण उठतं.
हा, उठतं 100%.
बरं.
कारण काय होतं, त्याला जर म्हणजे निबार जर मार लागला म्हणजे पडल्यामुळं, तर मजा दोरा असतोय मणक्यात, त्याची शिर चेकअप झाली का थोडक्यात एक पॅरालिक्सचा प्रॉब्लेम येतो, पुढची बाजू फक्त उचलणार, पाठीमागून जनावर उचलत नसते.
हं. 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 हं.
तर ते आपला 15 दिवसाचा कोर्स केल्यानंतर 100% शिर वगैरे भरून येते, क्लिअर होऊन जाते.
हं. आता हे आजोबांचं पुस्तकाचा वारसा घेऊन ते पुढं चाललाय. मग आता जनावरं जर चांगली होतात, मग विश्वास लगेच लोकांचा बसतो, कारण आयुर्वेदिकचा इलाज लगेच इफेक्ट जाणवत नाही.
नाही, विश्वास म्हणजे कसा आहे, आता तुमच्या आमच्यापासून आमची प्रसिद्धी होती, आम्ही तर काय इथं बसून आहे किंवा बाहेर पण विजिटला जातो, तर म्हणजे आता एकाला रिझल्ट आला की त्याच्यापासून 10 येतात, त्यामुळं आम्हाला काय सांगायची गरज नाही बाबा 100% रिझल्ट, ते विश्वास आहेच त्यांना.
हं. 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 हं.
आणि त्यांच्या गावात नाही म्हणलं तर एक 5-7 जणांनी तर वापरलेलं असतं, त्यामुळे त्यांना खात्री आहेच.
हं.
आणि आता स्वतः डॉक्टर सुद्धा आपल्याकडे लावून देते, म्हणजे कसं आहे, हे आयुर्वेदिक आपल्याकडे लावून देतात.
आतापर्यंत हां. बरं. म्हणजे डॉक्टरकडे झालं नाही तर ते आयुर्वेदाकडे पाठवतात. बरं.
कोळा असेल, करगणी असेल, आटपाडी असेल, जुनुनी असेल, ह्या संपूर्ण भाग ज्यांच्याकडे आहे तेवढे कस्टमर आपण लावून आपल्याकडे लावून देतात.
हं. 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 आतापर्यंत हे झाले असतील.
आत्ता नाही म्हणलं तर म्हणजे माझ्या लक्षात आहेत की एक वर्षात कंप्लीट, आता दिवसाला 5-50 जण येऊन येतात, 100 एक पार्सल असतात, नाही म्हणलं तर एक 50-60 हजार जनावर तर आपण 100% वाचवलेले.
हं. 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 त्यात सगळ्यात अवघड आजार आणि सगळ्यात अवघड ट्रीटमेंट असलेलं जनावर कुठलं आठवतं का?
सगळ्यात अवघड म्हणजे असे नो गॅरंटी दिलेली, पूर्ण झोपलेली असा बरीचशी जनावर म्हणजे आता सगळी नो गॅरंटीची येते.
बरं. बरं, गाय होती का बैल होतं? काय होतं?
गाय आता इथं महूदमध्ये एक गाय होती, त्यांची अशी नो गॅरंटी दिली ती.
बरं. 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 किती वेळ त्याची गाय होती?
साधारण एक दुसऱ्या तिसऱ्या येताची गाय होती, एक 1.5 लाख रुपयाची गाय होती संपूर्ण.
बरं.
डॉक्टर उपचार करून एक 50,000 रुपये घालवले त्यांनी. 50,000 घालून शेवटी आपलीच तुमचीच मुलाखत त्यांनी बघितली, शेवटी औषध येऊन घेऊन गेले. एक 4 दिवसात क्लिअर झाली.
काय झालं, आजार काय होता काय?
कॅल्शियम कमी झालं, हाडाचं कॅल्शियम कमी झालं. वासरू वगैरे वडून काढल्यानंतर पिशवीला ताण पडला आणि त्याच्यानंतर गायची जरा मणक्यातली शिर चकाप झाली आणि ती उठत नव्हती, असा प्रॉब्लेम झाला. तर ते आपण कव्हर केले. आणि
किती ट्रीटमेंट तिला द्यावं लागली? किती?
त्याला एक 2 कोर्स द्यायला लागले महिने संपूर्ण. पण त्यात हा, 2 बॉटल, कारण प्रॉब्लेम जास्त दिवसाचा होता.
2 बाटल्या तिला?
एक 15 दिवस गाय बसून होती, टांगा आणलेला त्यांनी बसवून होती, पूर्ण ही जखमा वगैरे झालत्या. आता संपूर्ण टोटल कव्हर झालेले आहे. आता जरी बघितली तर महूदमध्ये आहे काय हा, नागण्यांची.
बसलेली गाय उभी. आता ही जी औषध तुम्ही तयार करता, ही सगळं झाडपाल्याचं औषध, केमिकल काहीच नाही,
सर्व झाडपाला, केमिकल साईड इफेक्ट काहीच नाही याचा. एका वेळेस जरी एक चुकून बॉटल जरी पाजली तरी साईड इफेक्ट कुठल्या गोष्टीचा नसतो.
आणि पावडर?
हा, पावडर.
बर. वैर म्हणजे इथं ही औषध उपचार चालू असताना वैरण कमी जास्त, खुराक कमी असतं, तसं काय आहे का?
काय नाही, उलट भूक वाढते, तब्येत होते, आरोग्य चांगलं, हाडाचं कॅल्शियम वगैरे वाढतं आणि आरोग्यासाठी अतिउत्तम, दूध वगैरे वाढीसाठी, फॅट वाढीसाठी.
दूध वाढीचं कसा रिझल्ट येतो?
100% असतो. म्हणजे फॅट वगैरे वाढते, एक 2-3 लिटर दूध वाढू शकतं काहीच. म्हणजे ह्याचं कसं आहे माहिती आहे का सर, 101 आजारावरती असल्यामुळं आता दुधाचा काय प्रॉब्लेम असतो, हाडाचं कॅल्शियम कमी झालेलं असतं, काशातल्या प्रक्रिया पेशी कमी झालेल्या असते, त्यामुळे ही पेशी वाढवतो, कॅल्शियम वाढवतो, त्यामुळे आपोआप दूध वाढणारच 100%.
फायदा.
हा, फायदा होतो शेतकऱ्यांना ह्याचा, म्हणजे तोटा कुठल्या गोष्टीनं नाही, 100% रिझल्ट आहेच.
लंपीवर रिझल्ट चांगला 100%
फुल फुल 100%, कारण ह्या आयुर्वेदिक असल्यामुळं आणि लंपी हा जुना आजार आहे, चामड्या रोग, म्हणजे जे शिरातून जे नसेतून औषध जातं तेच त्याच्यावरती काम करतं. आणि पहिला मारा त्याच्यावरती फुफ्फुसाला असतो, इन्फेक्शन आणि निमोनियाचा प्रकार होतो, तिथून फुफ्फुसाला गाठी येतात, आधी आतून गाठी येतात, नंतर चमड्याला गाठी येतात, नंतर आतड्याला गाठी येतात, नंतर पाय सुजतो. लंपी सर्वात घातक आजार आता चालूचा, आणि लंपीने पूर्ण जनावर हिक होतो, तर त्याच्यामुळे 100% ह्याच्यामुळे कव्हर होतो 15 दिवसात.
बरोबर. ही औषध तुम्ही जर समजा ज्याला हे झालं, गाभ झालेली वगैरे, त्यांना देताना काय काळजी घ्यावी लागते का?
साईड इफेक्ट वगैरे काय नसते, काय नाही.
काय नाही,
गाभण असेल, वेलेला असेल, गाबडायचाही काहीच प्रॉब्लेम येणार नाही, त्याची खात्री 100% आपण देऊ शकतो.
कुठल्याही जनावर,
कुठल्याही जनावर असेल, ह्याच्यापासून धोका काही नाही. आणि म्हणजे आता दुसरे एक, आता बैल पळताना एक म्हणजे चमकल्याला ह्याचा बैल होता आपला पिंपरी, पिंपरी, रहिमतपूर पिंपरी, त्यांनी आता तुम्हाला 2.5 लाख रुपये घालवलेले.
चमकलेला बैल,
चमकलेला म्हणजे क्रॅक झालता पूर्ण. आता आपल्याकडे व्हिडिओ आहेत त्याचे, पूर्ण हाड वगैरे बाहेर निघलेलं, ही मूठ तुटून पडलेली पूर्ण. 2.5 लाख रुपये घालवून आपल्याकडे शेवट म्हणजे तिथंच सांगितले त्यांना, रहिमतपूरमध्ये माहिती भेटली आणि आपल्याकडे आले. म्हणजे आता काय झालं, छेकड्यातून पळताना बैल छेकड्यात पाय अडकला आणि दुसऱ्या बैलाला स्पीड असल्यामुळे तो बैल काय थांबला नाही. ह्यांचा बैल असा छेकड्यात पाय अडकून बिन पळाला, पाय निघाला, निसटला, म्हणजे हाड बाहेर वरती आलं. हाड बाहेर आल्यानंतर मग त्याने 2.5 लाख रुपये स्टेटमेंट, डॉक्टर वगैरे, केमिकल वगैरे सगळं, प्लॅस्टर वगैरे सगळं करून दमले. शेवटच्या स्टेपला 2 महिने त्यांचा उपचार करून आपल्याकडे शेवट आले. तर आपण एक संपूर्ण एक 1.5 महिन्याचा कोर्स दिलता, कारण भरून यायसाठी.
आणि 1.5 महिन्याचा कोर्स दिला आणि त्यांना सांगितलं ही प्लॅस्टर वगैरे व्यवस्थित बांधा, म्हणजे जुळून येते औषधानं.
हं. हं, हं, हं.
तर आता ही 100% ती बैल वाचलेला आहे.
म्हणजे प्लॅस्टर न करता आयुर्वेदिक उपचार केला आणि त्याला पट्टी वगैरे बँडेज वगैरे बांधून
हां, बँडेज वगैरे बांधून संपूर्ण कव्हर झालं ते.
किती रुपये तो बैल चांगला आला?
साधारण म्हणजे एक 1.5 महिन्याचा कोर्स म्हणलं तर एक 6 पर्यंत 2.5 लाख रुपये घालवलेले मी.
बरं. 2.5 लाख घालवलेला बैल 6 हजारामध्ये चांगला आला.
हां, संपूर्ण कव्हर झाला.
व्यवस्थित आता ओके झाला.
हां, ओके झाला. म्हणजे असे बरेचसे अनुभव आहेत, सांगता एवढे तेवढे कमीच आहेत, सांगतील तेवढे कमीच आहेत.
अहो. हं.
म्हणजे भरपूर जनावर नो गॅरंटीच आपल्याकडे येते.
हं. कमी तर वय तुझं कमी आहे, कमी वयात एवढी उत्तुंग भरारी घेतली, अनेक हजारो जनावर त्या ठिकाणी वाचवले, मग लोकांचा रिस्पॉन्स येतोय का चांगला?
भरपूर भरपूर.
बरं.
म्हणजे आपल्यावर एवढं प्रेम आहे की लोकांचं काय म्हणतात ते, आम्ही जर व्हिजिटला गेलो, आता रात्री कोल्हापूरला गेलतो, तिथून आम्हाला ह्याला बोलवलेलं 32 शिराळा, आणि तिथून डायरेक्ट कोकणात, म्हणजे रात्री 12 वाजलेल्या.
हां. बरं. बरं.
पण त्यांचं प्रेम की आमच्या घरी एकदा या नजर टाकून जावं असं, म्हणजे आपल्यावरती त्यांचा विश्वास आहे की ही ह्यांच्याकडे गेल्यावर 100% ही कव्हर होऊ शकते.
हां. हं. हं. म्हणजे आयुर्वेदावर विश्वास आहे.
आयुर्वेदिकवर विश्वास आहे.
आजोबांची सगळी पुण्य पुढं कंटिन्यू चालू आहे.
हो, पुण्य आहे, पुण्य. म्हणजे त्यांच्या आशीर्वादामुळे तर आपलं एवढं पूर्ण महाराष्ट्रात नाव चाललं.
आता हे आयुर्वेदिक उपचार करताना मग ती डॉक्टर लोक वगैरे काय म्हणजे म्हणत नाही ना?
कारण त्यांच्या पण फायद्याचा आहे, कारण जनावर वाचतात.
बर.
आणि आपलं कसं आहे माहित आहे का, त्यांचं करून शेवट इकडे येतात, म्हणजे म्हणायचा काय प्रॉब्लेम नाही, आणि त्यांच्या समोरच रिझल्ट आहे ना.
हां. बर. हां, मग आणि मेन म्हणजे जनावर, मुक जनावर
हा, मुक जनावर वाचतंय, ही कशानेही वाचू दे, पण वाचवणं महत्वाचं आहे. आज तुम्ही आता मागाशी म्हणला यमाच्या दारातून आणतोय, म्हणजे ही काय सोपी गोष्ट नाही.
म्हणजे कमी. बरोबर आहे.
एक देवाचा आशीर्वाद आहे किंवा जनावराचा आशीर्वाद, त्यामुळे ही जनावर वाचतात.
हां. आला आता.
ओझेवाडी.
बरं, कशा करता आला होता?
गाय कमी खाते, वैरण कमी खाते, पोटात काय आहे असं वाटतंय ना.
बर. बर.
मग मी इंस्टाला यूट्यूबला बघितले ना, मग आपल्याला विश्वास बसला म्हणून आपण इथं आलो.
बर.
आणि मी असं बऱ्याच जणांना सांगितले ना, इथं इथं हाय, असं आहे, चिकमहूदला हाय.
बर. आयुर्वेदिक औषध आहे.
हां, मग ते 7-8 जणांनी आणलं इथलं.
हां हां हां. बर.
मी काय आता पत्र नेलं नव्हतं, मग आपल्याला वेळ झाली नव्हती ना. मग आता असं एका गाईला गोट्यातलं वाटायला लागलं की <clears throat> ते डॉक्टरकडनं उपचार केलाय मी, पण तरी पण हिकडला पण करावं म्हणलं.
हं. त्या 7-8 जणांची नेलं, त्यांना फरक पडला का?
हां, त्यांचा फरक पडलाय.
बर.
हम्म.
त्यांचं बघून पुन्हा इथं आलं.
हां हां.
औषध जी तयार करतात समजा लिक्विडमधलं, पावडरमधलं, किती दिवस लागतात मग तयार करायला?
ह्याला संपूर्ण एक 2-3 दिवस जातात की संपूर्ण.
बर बर.
म्हणजे ह्याच्यात पण लय भरपूर कष्ट आहे. म्हणजे रानावानातून जाऊन जडीबुटी तोडून आणायची, नाही म्हणलं तर भरपूर मुळ्या खोल असतात.
हं. हं.
वाई, सातारा, पाचगणी, महाबळेश्वरवरून डोंगरातून आपण स्वतः जाऊन आणतो.
हं.
म्हणजे नाही म्हणलं तर एक कंबरभर उकरून ते आणायला लागते संपूर्ण, कारण मोठे मोठे मुळे असतात.
हं. हं.
दिवसाला आपल्याला 100-200 बॉटल लागते, त्यामुळे भरपूर बनवायला लागते.
हं. मग ते औषध तयार करून लोकांना द्यायचं.
हा, औषध तयार करून आपण म्हणजे स्वतः भट्टी लावून स्वतः आपण त्या जनावराच्या काळजीसाठी तिथला साईड इफेक्ट कुठला झाला नाही पाहिजे, काय भेळमिसळ झाली नाही पाहिजे, स्वतः जाऊन आपण तिथं भट्टी लावून स्वतः बनवून आपण स्वतः उपचार करतो.
हं. हं, हं. हं.
सध्या शर्यतीला सरकारने मान्यता दिली आहे, त्यामुळे शर्यतीच्या बैलांना मोठी मागणी आली. या शर्यतीच्या बैलांना पळताना बरेचसे आजार वगैरे होतात. कुठले आजार असतात, त्याच्यावर कसा उपचार होतो?
म्हणजे आता सर्वात जास्त काय बैलांना प्रॉब्लेम असतो, चमकणे किंवा मुरगळणे किंवा मार लागणे किंवा मोडणे आणि छातीत भरणे किंवा आतड्याला पीळ पडणे.
पळताना छाती भरते का?
हो, छाती भरते. म्हणजे काय होतं, आता बैल स्पीडची भरपूर असतात, आता टॉपला भरपूर बैल पळतात, त्यांना मालक काय चुकी करतो की दूध पाजणे किंवा जर्सी गायचं असो किंवा म्हशीचं फॅट भरपूर असते, त्यामुळे दूध पाजल्यानंतर छातीत कप होतात.
बरं. हं, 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 हं,
फुफ्फुसाला इन्फेक्शन झालं की ठसका वगैरे लागला की ते निमोनिया होतो.
हं.
निमोनियावरती गेल्यानंतर बैल नंतर 500-200 फुटातून कमी पळतो, म्हणजे स्पीड कमी येतं.
बरोबर, बरोबर.
जे चपळपणा, ॲग्रेसिव्हपणा आणि करंट वगैरे बैलाचा असतो, स्पीड कमी होतं.
हां. हं, हं,
तर त्याचा प्रॉब्लेम की दुसरी पण बैल त्याला कमी पडतात किंवा अंगावरती गाडी पण बांधतात मालक, म्हणजे गाडी बांधायचा परंपरा असते, गाडी पण बांधतात किंवा दुसरी बैल कमी पडली किंवा दुसऱ्या बैला स्पीड कमी असलं त्याच्यामुळे ती छाती भरते.
हं, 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 हं,
तर त्याच्यावरती देखील म्हणजे उपचार असतो, एक 15 दिवसाचा कोर्स करायचा, 100% कव्हर होतं.
हं. बैल व्यवस्थित पुन्हा शर्यतीला उतरतो.
हो हो, व्यवस्थित पूर्ण शर्यतीला उतरतो, अंगात जे कॅल्शियम वगैरे आहे ते वाढतं, रक्त फिल्टर होतं, कॅल्शियम वगैरे वाढतं.
हं. आता हे तुम्ही बैलावर उपचार करताना मग त्याला चोळून मालिश करून करतात का कसं?
हो, चोळून पण. आता जर शिरा भरल्या असतील बैलाच्या, म्हणजे दोन प्रकार असतात छातीत भरायचे, कप पण होतात आणि शिरा पण भरून येतात.
हं, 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 हं,
जर शिरा झाली असेल तर एखादा बैल चोळून होतो, म्हणजे भरपूर शिरा भरल्या असतील, नाहीतर औषधावर म्हणजे शिरातून भिनून ते काम करतं औषध संपूर्ण कव्हर होऊन जातं.
हं,
आणि जे आपण लेप वगैरे देतो म्हणजे ते काही शरीरात उतरत नसतं, वरच्या वरती झालं सुजीला वगैरे.
हं, हं, हं,
तर सुजीला म्हणजे काय असतंय, जर रक्तवाहिनी कमी झाली बैलाची, शिर जर नॉर्मल दबली तर सूज येते बैला, आणि तिथून पुढं लंगणे किंवा चमकणे, मुरगळणे, मार लागणे.
हं, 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 हं,
आता म्हणजे गाडी मालक काय काय चुकी करतात की वासरं कवळे असतात, आदत असतात, ती मोठ्या बैलाबरोबर फेरं देतात, फेरं दिलं की आतड्याला इन्फेक्शन होतं आणि
हं, हं. हां, हां. तर मंडळी, आपण पाहिलं चिकमहूदमधील हा तरुण डॉक्टर म्हणूया आपण, आप्पासू भोसले. मुक्या जनावरांना वाचवण्याचं सेवा, मुक्या जनावरांना वाचवण्याचं व्रत या आप्पा भोसलेने घेतलंय. त्याच्या आजोबांकडे एक पुस्तक होतं, 1962 सालाचं पुस्तक आहे मंडळी. त्या पुस्तकामध्ये जनावरांच्या आजाराचं त्या ठिकाणी गुपित लपलंय आणि ते गुपित आत्मसात केलंय त्या आप्पा भोसले नावाच्या या तरुणाने. या पुस्तकाच्या सहकार्याने आप्पा आपल्या आजोबांच्या आशीर्वादाने जडीबुटीचे औषध तयार करतोय. एक बाटलीमधलं औषध एक तयार करतोय आणि एक असं पावडरमधलं औषध तयार करतोय, पावडर तयार करतोय. ही पावडर 100 आजारावर मुख्य जनावरांना या ठिकाणी चालते आणि हजारो जनावरांना जीवदान देण्याचं काम आप्पासो भोसले या तरुण शेतकऱ्यांनी केले. ज्या ज्या शेतकरी बांधव आपल्या जनावरांच्या आजाराला कंटाळले असतील त्या शेतकरी बांधवांनी नक्कीच हा व्हिडिओ पाहावा आणि एकदा का होईना आप्पासो भोसले यांच्याकडे आपलं जनावर आणावं आणि आपल्या जनावराला जीवदान देण्याचं काम कमी खर्चामध्ये ही किमया सगळी आप्पाने केली ती आयुर्वेदिक औषधामुळे. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.